महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. सुसंस्कृत राजकारणाचा आणि निष्कलंक व्यक्तिमत्वाचा आदर्श घालून दिलेले माजी केंद्रीय गृहमंत्री व माजी राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर यांचे लातूरात स्मारक उभारण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. हे स्मारक महापालिकेच्या आवारात उभे करण्यात येणार असून त्यासाठी राज्य सरकार निधी उपलब्ध करून देईल, असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी जाहीर केले आहे. भारताचे ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ आणि पर्यावरण संरक्षण चळवळीचे मार्गदर्शक डॉक्टर माधव गाडगीळ यांचे काल रात्री उशिरा पुण्यातील खासगी रुग्णालयात निधन झाले. वयाच्या 83व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने देशाच्या पर्यावरणीय विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत असलेला सस्पेन्स आता संपला आहे. 1 फेब्रुवारी रोजी रविवार असला तरी केंद्र सरकारने अर्थसंकल्पाची तारीख न बदलण्याचा निर्णय घेतला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे वेळापत्रक आता समोर आले असून अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारी रोजी आपला 9वा अर्थसंकल्प सादर करतील. राज्यातील 29 महापालिका निवडणुकीसाठी 15 जानेवारीला मतदान होत आहे. त्यामुळे राज्यातील प्रचार शिगेला पोहोचला आहे. मतदानासाठी अवघे 7 दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे सर्वच पक्ष प्रचारात मग्न असताना राजकारणात मोठी घडामोड घडली आहे. गुरुवारी सकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांची भेट झाली. या भेटीमागील नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. दरम्यान ऐन निवडणूक काळात झालेल्या या भेटीबाबत सस्पेन्स कायम असल्याने उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. कुख्यात गुंड गजा मारणेची पत्नी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचे पाहायला मिळत आहे. गजा मारणे याची पत्नी जयश्री मारणेला अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून प्रभाग 10 बावधनमधून उमेदवारी देण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर पत्नीच्या प्रचारासाठी शहरात प्रवेश देण्याची गजानन मारणेने न्यायालयाला विनंती केली होती. मात्र विशेष न्यायालयाने त्याची याचिका फेटाळून लावली असून गजा मारणेला पुणे शहरात प्रवेश बंदी कायम असणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचे पुण्यातील मुंढवा येथील जमीन घोटाळ्यात नाव आल्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई व गुन्हा दाखल न झाल्याने राज्य सरकारच्या भूमिकेवर विरोधकांकडून सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत. यावरच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली असून पार्थ पवार असो किंवा दुसरा कोणी असो, या प्रकरणात आम्ही कारवाई करणार असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. अंबरनाथमधील काँग्रेसमधून निलंबित करण्यात आलेल्या 12 नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि गणेश नाईक यांच्या उपस्थितीत या सर्वांनी भाजपचे कमळ हाती घेतले आहे. या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. अंबरनाथ नगर परिषदेमध्ये विजयी झाल्यानंतर काँग्रेसच्या या सर्व 12 नगरसेवकांनी भाजपसोबत युती केली होती. त्यानंतर पक्षाकडून त्यांच्या विरोधात निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. काँग्रेस पक्षाकडून निलंबनाची कारवाई केल्यानंतर या नगरसेवकांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. या नगरसेवकांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आज नवी मुंबईमध्ये भाजपमध्ये प्रवेश केलाय.
कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने PF खातेधारकांसाठी लग्नानिमित्त पैसे काढण्याच्या नियमात महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. आता खातेदार स्वतःच्या मुलांच्या किंवा भावंडांच्या लग्नासाठी खात्यातील एकूण रकमेपैकी 100% पर्यंत रक्कम काढू शकतो. मात्र खाते सक्रिय राहण्यासाठी किमान 25% रक्कम शिल्लक ठेवणे आवश्यक आहे. पूर्वी लग्नासाठी केवळ 3 वेळा पैसे काढण्याची मर्यादा होती, आता वाढवून 5 वेळा करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यासाठी लागणारी किमान सेवा अट 5 वर्षांवरून कमी करून आता केवळ 12 महिने करण्यात आली आहे. या प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी आता लग्नपत्रिका किंवा प्रमाणपत्राची सक्ती रद्द करण्यात आली असून केवळ डिक्लेरेशन फॉर्मद्वारे जलद गतीने पैसे मिळतील. या निर्णयामुळे ऐन लग्न सराईत कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. राज्यात 29 महापालिकांसाठी 15 जानेवारीला मतदान होणार आहे. मात्र त्याआधी एक महत्वाची राजकीय घडामोड घडली आहे. लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीतील तब्बल 38 अपक्ष उमेदवार शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. यामुळे आता लातूरच्या राजकारणाला नवं वळण येण्याची शक्यता आहे. पुणे महानगरपालिकेच्या तोंडावरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का बसला आहे. गुन्हेगारांना उमेदवारी दिल्यावरून आधीच पुण्याचे वातावरण तापलेलं असताना आता थेट मित्र पक्षानेच निवडणुकीतून माघार घेतल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी तडकाफडकी निवडणुकीतून माघार घेतली आहे. आम्ही अजितदादांकडे सन्मानपूर्वक जागांची मागणी केली होती, पण आमच्या पदरी निराशाच पडली, असा आरोप करत खरात यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. इतकंच नाही तर आता या निवडणुकीत कोणत्याही उमेदवाराला किंवा पक्षाला आमचा पाठिंबा नसेल, असंही त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. मनसेला जय महाराष्ट्र करत भाजपमध्ये गेलेल्या संतोष धुरी यांनी पक्षातील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आणली आहे. इतकंच नाही तर ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांच्यावर बडवे आणि कटकारस्थानी असल्याचा गंभीर आरोप केला आहे. या आरोपांमुळे आता राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे संदीप देशपांडेंना पक्षातून बाहेर काढण्यासाठी फिल्डिंग लावली जात असल्याचा दावाही धुरींनी केला आहे. केंद्र सरकारने भारताच्या जनगणनेची औपचारिकपणे तारीख जाहीर केली आहे. ही जनगणना अनेक प्रकारे ऐतिहासिक असेल, कारण ती केवळ पूर्णपणे डिजिटलच नसेल तर स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच जातीय डेटा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने देखील नोंदवला जाणार आहे. दर 10 वर्षांनी ही जनगणना केली जाते. 2021ची जनगणना कोविड साथीच्या आजारामुळे पुढे ढकलण्यात आली होती. यावेळी जनगणना 2 टप्प्यात केली जाईल. पहिला टप्पा एप्रिल ते सप्टेंबर 2026 यामध्ये देशभरातील घरे, दुकाने आणि इमारतींची गणना केली जाईल. तर दुसरा टप्पा फेब्रुवारी 2027 मध्ये सुरू केला जाईल, ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीची वैयक्तिक माहिती गोळा केली जाईल. जगातील अनेक देश रशियाकडून तेलाची खरेदी करतात. आता अशा देशांवर कठोर कारवाई करण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एका नवीन विधेयकाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे भारत आणि चीनमधून अमेरिकेत जाणाऱ्या मालावर प्रचंड टॅरिफ अथवा कर लावला जाऊ शकतो. महत्वाचे म्हणजे काही प्रकरणात तर तो 500% पोहोचू शकतो.
राज्याच्या राजकीय वर्तुळातून एक सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. अकोट मतदारसंघाचे भाजप आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या विरोधात भाजप प्रदेशाध्यक्षांनी अत्यंत कठोर पावले उचलली आहेत. अकोटमध्ये एमआयएम सोबत झालेल्या युतीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची शिस्त मोडल्याचा ठपका ठेवत आमदारांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. या कारवाईमुळे केवळ अटकमध्येच नव्हे तर संपूर्ण विदर्भातील भाजप गटात खळबळ उडाली आहे. पुणे ते नागपूर दरम्यान प्रवास करणाऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. मध्य रेल्वेच्या पुणे विभागांतर्गत दौंड ते मनमाड मार्गावर सुरू असलेल्या दुहेरीकरणाच्या कामामुळे अनेक महत्वाच्या रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. या कामामुळे पुण्याहून नागपूरकडे आणि नागपुरातून पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्या तब्बल 12 दिवस रद्द करण्यात आल्या आहेत. रद्द करण्यात आलेल्या गाड्यांमध्ये पुणे अमरावती एक्सप्रेस, अमरावती पुणे एक्सप्रेस, अजनी पुणे एक्सप्रेस, पुणे अजनी हमसफर, अजनी पुणे हमसफर तसेच नागपूर पुणे एक्सप्रेस यांचा समावेश आहे. दरम्यान आता या गाड्यांवर अवलंबून असलेल्या प्रवाशांची मोठी गैरसोय होणार हे नक्की.